वासी मित्र हो, मित्र हो, 4 दिवसापूर्वी आपण जो व्हिडिओ दाखवला होता लिकेजचा, त्या व्हिडिओची दखल घेत आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, ना कुठला नेता, ना कुठला बॅनर, ना कुठली पार्टी, ना कुठलं चिन्ह, एक जनसामान्यचं हा आंदोलन होतं आणि आपण सर्वांचा आम्ही वॉकर्स अँड रनर्स ग्रुप आभार मानणार आहे. आपण एवढा त्या व्हिडिओला व्हायरल केला की वरणगावात 22 ते 24 हजार लोकांनी तो व्ह्यू केला. आणि मित्र हो, आम्हाला सांगायला आनंद होतो आहे की त्या एक दबाव तयार झाला आणि त्यानंतर प्रशासनानं त्याची दखल घेत हा लिकेज काढण्याचं काम आजपासून सुरू झालं आहे. बघा मित्र, हा तो लिकेज आहे जो आता आपल्या समोर आहे. हा खूप मोठा लिकेज आहे आणि हे सर्व कर्मचारी जे दिसतात आपल्याला, हे सर्व कर्मचारी जेसीबीच्या साह्यानं हे सगळं, आज सुटी असून सुद्धा या कर्मचाऱ्यांचा पण मी आभार मानेन की ते आज इथं काम करताय. त्याचप्रमाणे मित्र हो, मी आभार मानेल वरणगावच्या प्रत्येक नागरिकाचा, ज्यानं हा व्हिडिओ शेअर केला, लोकांपर्यंत पोहोचवला. मित्र हो, मी आभार मानेल. त्याचप्रमाणे मी आभार मानेल दैनिक लोकसत्ताचे संपादक साहेब, त्यांनी हा व्हिडिओ जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवला आणि आज ही कार्य संपन्नता होते आहे. हा लिकेज बंद झाल्यानं किमान 25% पाणी आपलं वाचणार आहे आणि ते आपल्याला मिळणार आहे. मित्र, आपल्या सहकार्याबद्दल पुनश्च एकदा वॉकर्स ग्रुपतर्फे मी आभार व्यक्त करतो आणि आमदार साहेब संजूभाऊ सावकारे यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत केली, त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आदरणीय जिल्हाधिकारी साहेब आयुष कुमारजी यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा आपण हे आंदोलन अजून सुरू राहील अलग अलग मुद्द्यांवर. आपण पुन्हा कुठल्या वेगळ्या मुद्द्यावर भेटू, तोपर्यंत धन्यवाद.